हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग बरं का. मित्रांनो एवढं भयानक असं वातावरण झालेलं आहे बघा. सकाळचे वाजले चार आणि मी आम्ही चार वाजता थोडं आज बाहेर निघालो बघा. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना सांगितलं होतं की शिर्डीला जातोय म्हणून साईच्या दर्शनासाठी. तर इकडे बघा जाता जाता म्हटलं चला जाता जाता एक व्हिडिओ बनवा. आणि तुम्ही माझ्या मागच्या साईडचं वातावरण बघू शकता, इकडल्या साईडचं पण सगळं वातावरण एवढं भयानक धुई पडलेलं आहे मित्रांनो, लय म्हणजे लय भयानक. आणि एवढ्या असल्या वातावरणामध्ये एक तर माहिती आहे पावसाचं वातावरण आहे आणि त्याच्यात आज धुई पडलेली आहे आणि त्याच्यात जातोय आज कुठं गाडीवर मी आणि माझा मित्र आकाश आहे, तो माझा व्हिडिओ शूट करतोय बघा. गावापासून आता जवळपास सत्तर ऐंशी किलोमीटर लांब आलेलो आहे बघा मित्रांनो. खूप म्हणजे खूप आज थंडी वाजत होती, तरी म्हटलं चला जाता जाता एक व्हिडिओ बनवा. तुम्हाला हे वातावरण कसं वाटलं बरं सांगा बरं एकदा. आकाश दाखव हे वातावरण एकदा बघा मित्रांनो कसं वाटतंय. खूप अशी खूप भयानक अशी धुई पडलेली आहे, जसं काय आपलं शिमलामध्ये आल्यासारखं वाटायला बघा. ते स्नोज कसे पडतात लहान लहान, ते स्नोज पडल्यासारखे वाटतात बघा अंगावर. तर चला मित्रांनो अजून भरपूर सारा लांब जायचं आहे आम्हाला. आताशी फक्त सत्तर किलोमीटर झालेलं आहे. काय म्हणलास?
टाइम तर पण किती, सहा वाजले.
सहा नाही रे, साडेपाच, सॉरी साडेपाच, चार म्हणलं मी तुम्हाला, साडेपाचचा टाइम झालेला आहे बघा. तर चला मित्रांनो जाऊ पुढे गेल्यानंतर भेटू. आता कुठेतरी चहा वगैरे घेतो, टपरी वगैरे जर असेल चालू कुठं तर, कारण सकाळी निघल्यापासून चहा वगैरे काही घेतलेला नाही अजून. तर चला भेटू. तर मित्रांनो तुम्ही हे वातावरण बघू शकता, कसलं भयानक वातावरण झालेलं आहे. गाडी चालवताना मित्रांनो समोरचं काही दिसत पण नाहीये बघा, सगळीकडे धुई पडलेली आहे, सगळं अंधार अंधार झाल्यासारखा दिसतोय बघा. दिसतंय तुम्हाला वातावरण एकदम गार. तर फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलोय बघा शिर्डीमध्ये जस्ट आता. आता थोडीफार गर्दी वगैरे आहे मध्ये. सकाळपासून निघल्यापासून मित्रांनो कुठं थांबलो नाही काय नाही, कारण घाई लवकर येण्याची, इथे येण्याची घाई होती आम्हाला. कारण की का माहितीये का, जर यायला उशीर झाला असता ना तर परत दर्शनाला पण खूप म्हणजे खूप लेट झाला असता मित्रांनो. तर बघा आता शिर्डीमध्ये पोहोचलोय, गेट नंबर सात वर थांबलेलो आहे बघा. इथून दर्शनासाठी आता आम्हाला मध्ये जायचंय. तर चला मित्रांनो दर्शन करायला मध्ये जातो. तुम्हाला तर माहिती आहे गेल्या वेळेसारखं, म्हणजे गेल्या वेळेसारखं नाही दरवेळेसारखं इथंच सेमच असतं. मोबाईल वगैरे बाहेर ठेवून इथं बाहेरच जमा करावं लागतं आणि त्याच्यानंतर मध्ये दर्शनासाठी जावं लागतं. तर चला आता मोबाईल वगैरे इथं जमा करून घेतो, कारण की कसं माहिती आहे जमा केल्यानंतर व्हिडिओ का शूट काय घेता येणार नाही, फोटो पण काढता येणार नाही. म्हटलं चला जाण्या अगोदर एक शूट घ्यावा. आकाश बघा माझा मित्र कसा नर्वस थांबलाय, काय झालं नेमकं? <laughs> भूक लागली, आम्ही चहा पण घेतला नाहीये. जाऊ दे आता दर्शन करून येऊ, त्याच्यानंतर आल्यानंतर जेवण वगैरे करू आता. तर चला मित्रांनो भेटतो. <laughs> तर मित्रांनो दर्शन वगैरे झाले आमचे. अवघं दर्शन म्हणजे खूप झालं, अर्ध्या ते पाऊण तासामध्ये दर्शन झाले. आणि मित्रांनो एवढी भूक लागली होती आम्हाला, सकाळी निघल्यापासून तुम्हाला मध्ये चहा पण घेतलेला नाही, काहीच नाहीये. तर इकडे बघा आता जेवणासाठी आम्ही आलेलो आहे इकडं भोजनालयामध्ये. हे बघा आता जेवणासाठी आलेलो आहे आम्ही इकडे भोजनालयामध्ये, तुम्हाला दिसत असेल इकडल्या साईडला दिसतंय. हे बघा मध्ये जेवण वगैरे चालू आहे. तर चला आपण जाऊया मध्ये.
हा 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 हे बघा मित्रांनो, दिसतंय तुम्हाला इकडे चालू आहे सगळ्यांचे जेवण. पडायचं नाही तुम्ही. <laughs> चला, तुला जेवत नाही का? हम्म जेवत नाही तुला?
जेवायचं नाही कसं काय? भूक लागली मरणाची.
कवा मग बसा ना जेवायला. मग
तर मग नाही म्हणतो कसं खायला आले आता
माझ्या ताटात काय आलं नाही, थांब जरा येईन अजून. <laughs>
तुला नाही बाईकवर सांडायला नाही अक्षय.
थोडं मागे ना. मित्रांनो, आता जेवण वगैरे झालंय, दर्शन बी चांगल्या प्रकारे झाले मित्रांनो. जाता जाता चला म्हटलं इथे एक गार्डन आहे, थोडंफार इथे फिरावा. साईबाबांची मूर्ती पाहू शकता तुम्ही मोरी कसली भारी आहे आणि किती डेंजर दिसते बघा. चला आज दर्शन वगैरे केले बघा. आता जातोय आम्ही गावी. निघायचं मग गावाकडे आता. हा चला.
ओके.
कसला अवतार झाला राव बघा माझा. निघल्यापासून मित्रांनो जे पाऊस लागला आम्हाला, पावसाने एवढं बेजार केले ना. हे बघा अजून पण रेनकोट काढलेला नाहीये बघा मी. आता जवळपास भरपूर लांब आलेलो आहे बघा मित्रांनो मी. आम्ही जवळपास नेवासापर्यंत आलेलो आहे बघा आता. आता इथून आमचं गाव अजून खूप म्हणजे खूप लांब आहे बरं का. कमीत कमी शिर्डी पासून ते आमचं गाव जवळपास चार घंट्याचा रस्ता आहे मित्रांनो. ते पण हे बघा आम्ही गाडीवर आहेत. हे बघा काही तो चालवतोय काही मी चालवतोय. आता जवळपास मित्रांनो इथून अडीच ते अडीच घंट्याचा रस्ता आहे जवळपास आता. तर चला म्हटलं आता हे रेनकोट वगैरे काढा, पाऊस तर थांबलेला आहे, दिसत असेल तुम्हाला पाऊस थांबलेला आहे सध्या. तर चला भेटतो आता घरी गेल्यानंतरच मित्रांनो डायरेक्टच. आलो बघा घरी आल्या आल्या फ्रेश झालो. हे बघा घरी आलोय, चिव कशी बघते माझ्याकडे बघा. काय आणलंय काहीच दाखवत नसतो मी, काय आणलेलं आहे. चला बोलायचं नाही मला तुला. आज शाळा बुडवली ना तू? अरे बाप पिल्लू.
नुसते बेजार करते दिवसभराचे, दिवसभर बेजार करते.
हा
तर कसं कसं सांभाळले आज तोंड धुतलंय का नाही?
मग करणार झालं ना रे. हा तोंड धुलंय ना, काय झालं?
दिसायला बी नाही
आर्नीचं पाणी मारले, वर जाऊन फ्रेश होतो ना परत. हे बघ हे बघ <laughs> त्याला पलीकडे चला
काय उचलते तसं.
बाळा देतो का मी काय आणलंय? हे बघा हिचा डोळा मित्रांनो त्याच्यावरच आहे. मी तेवढं भरून आणलंय काहीतरी त्याच्यावर. आणि इकडे सॅक मध्ये पण आणलंय भरपूर काही. नुसता त्याच्यावर डोळा आहे, काय आणलंय आणि काय आणलंय. तू बघायचं नाही, तुम्हाला बोलायचं नाही. तू आज शाळा बुडवली. ही शाळा कशामुळे गेली अनुष्का?
ती आज मला आवरलं तरी पण तरी रडत होती.
जायचं ना पिल्लुड्या शाळा, शाळा जर काय अडचण आहे तुला? हा उगाच बुडवली नाही घेणं देणं. तू आता मन काय आणलंय मन निसतं आता देतो का बघ अनुष्का.
आणि ह्यांनी पण रडणार.
लय आता गरमागरम चहा कर काढत आता मला लय चहा प्यायची इच्छा झाली आता. हा
काय नाही,
सांग तिला काय आणलंय, सांग बाई एकदाच.
काय नाही ग.
काहीच आणलं नाही, काहीच नाही.
म्हणजे एवढं भारी रूम लावलेले
मग बघ ना त्याच्यात भारी का म्हणून येतं, जाऊन बघ ना त्याच्यात खोलते का तुला.
मला उघड.
बरं चला मित्रांनो, अय अनुष्का तू चहा टाक, चहा टाक बरं पहिले, चला. आले आले इकडे बघा, चहा पण घेतला नाही बरं का अजून. एवढा असा भयानक असा पाऊस चालू झालेला इकडे बघा. सर दोन मिनिट, हे बघा लय भयानक असा पाऊस चालू झाला, एवढं वारण ते चालू. आणि मच्छर मच्छर माहिती थांबलंच नको, मच्छर पुसायला की पाय. लय भयानक पाऊस चालू आहे बाहेर, जायची पण इच्छा होईना बाहेर.
अहो बेटा,
बाळा खिडकी उघडू नको, पाणी येत, पाणी येतंय मध्ये, पाणी येतंय,
हा पाणी येतंय, आता तिथला पाऊस चालू.
खोल नको राहू दे मग आणू. हे बघा लय म्हणजे लय भयानक असा पाऊस चालू, डेंजर. हे बघा विजान त्या कडकडायला लागल्यात. ए उडू नको, उडू नको, शांत बस. चला मग, चला जाऊ दे, गेलो.
कसं दिसतंय आभाळ क्लिअर बघा ना.
नाही लय डेंजर दिसतंय आणि पाऊस कसला चालू बघ ना, ते त्या त्या साईडला, त्या साईडला बघा.
हम्म.
तेव्हा मित्रांनो दिसतं तुम्हाला, तेव्हा ह्या साईडला, हा हे इकडे.
तिकडं बल्ब आहे ना चालू म्हणून दिसत. चला.
चला मग, ये चल.